स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना जय आदिवासी. मित्रांनो मित्रांनो माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, आता अंधार पडलेला आहे मित्रांनो, कारण की मी आता संध्याकाळच्या टायमाला हा व्हिडिओ शूट करू राहिलो मित्रांनो. विषय जर तसा आहे मित्रांनो, कारण की काही गोष्टीने मन दुखलं ना मित्रांनो, तर कोणावर भरोसा राहत नाही मित्रांनो. माझ्यासोबत एक असंच घडलेलं आहे मित्रांनो, चार पाच वर्षापूर्वीच झालेलं आहे ते. तुम्हाला मी स सगळी कहाणी सांगतो. तर मित्रांनो आमच्या शेजारचीच हे बघा, हे पलीकडलं घर दिसतं ना आपल्या घराच्या पलीकडं. तर मित्रांनो त्यांचं घर घराचं काम चालू होतं बरं का. आणि त्यांना मी ना मदत म्हणून कसे ते मला मागत होते का गज म्हणजे स्टील मित्रांनो, पन्नास एक हजाराचं स्टील होतं मित्रांनो आपलं. म्हणजे कसं आहे बघा, आधी आपलं रूम बघून घ्या, पाठीमागचं आपलं काम चालू आहे ना. हे बघा, मी तुम्हाला दाखवलं नाही मित्रांनो. हे बघा, तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल का याचं आपल्याला काम करायचं होतं. हे बघा, एवढं असं वर आलेलं आहे मित्रांनो काम, व ही भीत देखील काढून टाकलेली आहे मित्रांनो. हे बघा, हे सर्व मोकळं करून घेतलं आहे. बघा, एवढ्या विटा निघलेले आहे. आणि हे बघा, काही स्टील आपलं बाकी होतं, म्हणजे असं बऱ्याच असं स्टील होतं. हे बघा, हे घर आहे ते त्यांचं, आणि एवढं स्टील आहे आपलं, म्हणजे साधारण तर पन्नास साठ हजाराचं स्टील होतं मित्रांनो. कसं म आपलं गोड बोललं म्हणून कसं विश्वासात घेऊन माझ्याकडून चांगलं स्टील काढून घेतलं मित्रांनो. सर्व असं का तू काम चालू कर तुझं, मी तुला मागायची वेळ पण येऊ नाही द्यायचो, लगेच तुझं स्टील देऊन टाकतो असं तसं. मित्रांनो कसं असतं, ज्याला फसवायचं असतं ना ते इतकं आपल्याला गोड बोलतो ना आपल्यासोबत का आपला आपण जीव देखील वाळून टाकायला तयार असतो त्याच्यावर मित्रांनो. माझी ती चुकी झाली मित्रांनो, कारण की मी जास्त त्यां मी त्यांच्या आहारी गेलो का हेच भरोश्याचे माणसं वाटतेत, व्यवहाराला क्लिअर वाटतेत मित्रांनो. आता चार वर्ष होत आलेत मित्रांनो, चार वर्षापासून मी त्यांना सांगत होतो की मला काम चालू करायचं आहे, माझं स्टील देऊन टाका देऊन टाका मित्रांनो. चार वर्ष झाले तरी देखील अजून स्टील दिलेलं नाही. आणि आता कारणं देतात का मित्रांनो, चेक गुंतलेलं आहे, हे गुंतलेलं आहे. चेक मित्रांनो त्यांचं ते तिकडं घर आहे मित्रांनो, तो लाईट दिसतो ना तिकडं घर आहे मित्रांनो. आणि ते बांधून चार वर्ष झाले त्या घराला मी त्यांना मदत केली होती, माझं स्टील पडेल होतं, मी देत नव्हतो मित्रांनो, पण गोड बोलून माझ्याकडून काढून घेतलं ना. आता आहे ना स्टील द्यायला ना करतायत मित्रांनो, कारण की आता माझं काम चालू आहे मित्रांनो. आता स्टील जर घ्यायला गेलं तर ते पन्नास साठ हजाराचं स्टील आहे मित्रांनो. माझी चुकी का मी विश्वास ठेवला मित्रांनो, माझं चुकलं का मी विश्वास ठेवायलाच नव्हता पाहिजे असल्या माणसांवर, आहे की नाही. आता टाळोटाळ करतायत मित्रांनो, का त्या काळात पन्नास हजाराचं म्हणजे पन्नासचं स्टील होतं, पाच हजार घ्या. तुम्ही विचार करा मित्रांनो, मग मी किती तोट्यात येईल का? पन्नास हजारचं स्टील द्यायचं आणि ते पाच हजार घ्या म्हणते, म्हणजे का माझ्या घरी काय काय म्हणते झाडाला पैसे उगतात का मित्रांनो? तर मी त्यांना वर्ष म्हणजे चार वर्षापासून त्यांना सांगत आलेलो आहे का मला काम चालू करायचं आहे, तुम्ही माझे पैसे द्या ना तुम्हाला स्टील घेऊन जा. बोली अशी झाली होती का तू जेव्हा काम चालू करशील ना त्या दिवशी मी तुला शब्द टाकायच्या आधी तुझं स्टील आणून देईल. आता चार वर्ष झालेत मित्रांनो त्यांच्या घर बांधून, अजून देखील मी मागतोय मागतोय, नुसते मला टाळटाळ करतेत, आमचं हेच झालं ते झालं. आणि मी असं कार्यक्रम वगैरे करायला यांच्याकडे पैसा येतो, एवढे पिकं वगैरे काढत येत. आता टरबूजवाडी लावली होती मित्रांनो, भरपूर असं उत्पन्न आलं तरी माझे पैसे द्यायला आता ना कबूल होऊ राहिलेत मित्रांनो. बघा मित्रांनो, काही गोष्टीने माझंच चुकलं मित्रांनो, कारण की ह्या दुनियात कोणीच भरोशाचं लायकीचं नाही असं तुम्हाला म्हणता येईल. माझे माझ्यासोबत जे घडलं ना त्याच्यावरून तुम्हाला असंच वाटतंय. आता आता माझ्या माझ्याजवळ तर मी त्यांना दिलं विश्वासाने, विश्वास असा तसा नसतो, इतका म्हणजे इतकं मला त्यांनी झाशीत आणलं ना का तुझे देऊ देऊ हे करू तुला हे करू, एकदम गोड असे बोलले दोघं बापले की इतकं इतके गोड बोलले ना, काढून घेतले ना, आता ना कबूल होते द्यायला द्यायला म्हणजे असं असतं मित्रांनो, ज्याला द्यायचं असतं ना त्याच्या भावनेतून लगेच व्यक्त होतं का याला खरंच द्यायचं आहे का याच्याकडे पैसे नाही. का देणाऱ्याचा भामटे माणसाचं लगेच ओळखू येत असतात. असंच मी तर डायरेक्ट असं म्हण, कारण की आज मी फसलेलो आहे, उद्या त्याला देखील कोणीतरी फसवणार आहे आणि शंभर टक्के कर्म इथंच फेडावं लागत आहे. आणि ते कसं आहे, आपण जसं वागू ना समोरचा आपल्याला तशीच वागणूक कम भेटत असते. आणि जे माझ्यासोबत तसं वागले ना त्यांना पण कोणी काय ना कड कुठे काय ना ते फेडावं तर लागणारच आहे. कारण की मी जेवढ्या विश्वासाने दिलं होतं ना तेवढाच विश्वास त्याचा पण कोणी आपलं हाताशी बाळगून असं गळ्यात हात घालून त्याचा पण एखाद दिवशी घात होऊ शकतो, कारण त्याचा पण कुठंतरी विश्वासघात होणार मित्रांनो. कारण की गोष्ट अशी असते मित्रांनो, ज्या आपण एखाद्याला फसवलं ना तर आपल्याला कोणी का होईना कधी का होईना ते फसवतच असतं मित्रांनो. खरंच माझं ते नाही हो का तुम्ही घेतलं का माझं द्यायला तुम्ही ना कबूल झाले, पण असं नव्हतं करायला पाहिजे तुम्ही. मा एवढं मला फार जाऊ द्या आता मित्रांनो, कसं आहे एकदम हात घातला माझ्या गळ्यात आणि माझं कापून टाकलं असं समजा तुम्ही, आहे का नाही, प्रेमात घेऊन घात केला. तर मित्रांनो एवढं सांगणं आहे का भरोसा ठेवायच्या आधी ना तुम्ही शंभर वेळेस विचार करा. माझी कोण झाली चुकी, गोड बोलले कसं आता मामा मामा भासा भासा म्हणायचा आणि भा भासाचाच गळा कापला अशी गोष्ट झालेली आहे मित्रांनो. जाऊ द्या मित्रांनो, आपल्याला फसवलं.
परमेश्वर पुढं का व्हायना त्याच्यासोबत पण तसंच वागेल, आहे की नाही? तर जाऊ द्या मित्रांनो, मग तुम्हाला मी घराचं काम दाखवेन पुढच्या व्हिडिओमध्ये. कसं आता रात्र झालेली, एवढं कळायचं पण नाही. तर आजचा व्हिडिओ मग मी तेच संपवतो मित्रांनो. तुम्ही पण सतर्क अशा मामांपासून, अशा नातगोत्यांपासून. तर सर्वांना शुभरात्र, भेटू आपण एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये.